नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता लाडक्या ताईंसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता सर्वात सर्व लाडक्या ताईंसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की लाडक्या ताईंनो बघा, आता मे महिन्याचा हप्ता आता बऱ्याच लाडक्या ताईंनी ब प्रतीक्षाच होते की आता मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. तर लाडक्या ताईंनो बघा, बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती माहितीसुद्धा येत आहे की आता मे महिन्याच्या या तारखेला जमा होणार, उद्या जमा होणार. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपली आहे. आता अजितदादा पवार व तसेच आता आदित्यताई तटकरे यांनी सुद्धा माहिती दिली आहे की आता दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला मे महिन्याचा हप्ता हे जमा केला जाणार आहे, असे त्यांनी घोषणा केलेली आहे. बघा, रविवारी कार पत्रक परिषदमध्ये एक त्यांनी लाडक्या बहिणीबद्दल महत्त्वाची माहिती दिली की लाडक्या ताईंना मे महिन्याच्या हप्त्यासोबतच आता त्यांना गिफ्टसुद्धा मिळणार आहे. बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंना गिफ्टमध्ये तुम्हाला तीस ते तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत आता तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर आता बघा, कोणत्या लाडक्या ताईंना किती गिफ्ट मिळणार संपूर्ण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. लाडक्या ताईंनो बघा, जर तुम्ही महाराष्ट्रातील राहत असाल तर तुम्हाला आता महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपयाचे जे काय अनुदान आहे तुम्हाला आता जमा होणार आहे. तर आता याचा लाभ कसा घ्यायचा, कुठे घ्यायचा, संपूर्ण डिटेल्समध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम बघा, लाडकी बहीण योजना आता ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि आता लाडक्या बहिणीचे दरमान हे दीड हजार रुपये प्रमाणे अनुदान आता बँकेत जमा होते. बघा लाडक्या ताईंनो, आता ज्या बहिणींना आता ज्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल तर अशा महिलांना आता या योजनेच्या हमीवर आता लघु उद्योगासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासना शासनाचा प्रयत्न आहे. बघा लाडक्या ताईंनो, जे तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये मिळण्याचे मिळायचे आहे ते तुम्हाला आता कर्ज म्हणून तुम्हाला देण्याचा निर्णय घेतला आहे शासनाने. बघा, आता काही बँकासोबत आता चर्चासुद्धा असून लाडक्या बहिणीचा हे दरमान अनुदान आता जमा होत आहे. बघा, जसे की तुम्हाला आता महिन्यापरत लाडक्या बहीण योजनाचे दीड हजार रुपये प्रमाणे पैसे जमा होते, तसेच तुम्हाला आता कर्जसुद्धा तुम्हाला आता तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज कर्ज तुम्हाला जसे की तुम्हाला कोणता एखादा उपयोग म्हणजे उद्योग सुरू करायचा असेल, कोणत्या योजना बघा, कोणत्या बी ना कोणत्या बी अशा प्रकारचे तुम्हाला मार्केट खोलायचे असेल तर तुम्हाला आता लोन पण सुद्धा भेटणार आहे. बघा, आता त्या बँकेत त्यांना आता व्यवसायासाठी बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला व्यवसायासाठी आता तीस ते चाळीस हजार रुपये कर्जासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी दिली होती. बघा लाडक्या ताईंनो, रविवारी आता उपमुख्यमंत्र्याची एक परिषद पत्रिका परिषदेमध्ये त्यांनी अजितदादा पवार यांनी आता लाडक्या ताईंना आता त्यांनी म्हणले सांगितले आहे की तीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला आता हे तुम्हाला इथून पुढे आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. बघा, आता तुम्हाला बघा हे आता त्याचबरोबर बघा, कर्ज दिलासा संबंधित बँकेचा हप्ता लाडक्या बहिणीच्या अनुदानाच्या रकमेतून वळवण्यात येणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. बघा लाडक्या ताईंनो, ज्या ज्या लाडक्या ताईंना आता हे कर्ज घ्यायचं असेल तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत, तर आता तुम्हाला कुठल्याही जायची गरज नाही, कारण की तुम्हाला घर बसल्या तुम्हाला आता हे कर्ज घेता येणार आहे. अजून बघा, आदिदा अजितदादा प अजितदादा पवार यांनी स्पष्टमध्ये सांगितले आहे. आता हे कोणत्या बँकेत, आता बघा आता कोणत्या बँकेत तुम्हाला हे कर्ज घेता येणार आहे संपूर्ण डिटेल्समध्ये आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण त्यांनी ब आपण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणारच आहोत. अजून काय याचा निर्णय झालेला नाही. बघा लाडक्या ताईंनो, बघा आता कोण कोणत्या लाडक्या ताईंना याचा लाभ घेता येणार आहे संपूर्ण डिटेल्समध्ये आपण पुढच्या अपडेटमध्ये माहिती देणार आहोत. अजून काय यावरती निर्णय झालेला आहे, फक्त त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलता असताना त्यांनी सांगितले आहे की तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये आता अनुदान हे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला याचा लाभ जर घ्यायचा असेल तर व्हिडिओला तुम्ही आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग लाडक्या ताईंनो, आता मग भेटूया अशाच अशाच पुढच्या आपल्या आपल्या पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.